रूप पाहता लोचनी सुख
सुख झाले हो साजनी.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो.
तो हा तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
तो विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा, तो हा माधव.
आकाचे आकाचे आगर बाप रखुमा देवेवर.
तो हा माधव बरवा, तो हा माधव. जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरी.
यासी फावली
ब्रह्मरस गोडी तयासी फावली.
वासना निमाली समूळ ज्याची,
वासना निमाली समूळ ज्याची, वासना निमाली समूळ ज्याची.
ब्रह्मरस गोडी तयासी फावली,
ब्रह्मरस गोडी तयासी फावली.
ब्रह्मरस गोडी तयासी फावली.
ब्रह्मरस गोडी तयासी फावली.
वासना निमाली समूळ ज्याची,
वासना निमाली समूळ ज्याची, वासना निमाली समूळ ज्याची.
नाही त्या विटाळ अखंड सोवळा,
नाही त्या विटाळ अखंड सोहळा,
नाही त्या विटाळ अखंड सोवळा.
नाही त्या विटाळ अखंड सोहळा.
उपाधी वेगळा जाणीवेच्या,
उपाधी वेगळा जाणीवेचा, उपाधी वेगळा जाणीवेचा.
मन हे निश्चळ झाले के ठाई,
मन हे निश्चळ झाले के ठाई,
मन हे निश्चळ झाले के ठाई.
मन हे निश्चळ झाले के ठाई.
तया उणे काही निज सुखा,
तया विन काही निज सुखा, तया विन काही निज सुखा.
नाही त्या विटाळ अखंड सोवळा,
नाही त्या विटाळ अखंड सोहळा,
नाही त्या विटाळ अखंड सोवळा.
नाही त्या विटाळ अखंड सोहळा.
उपाधी वेगळा जाणीवेच्या,
उपाधी वेगळा जाणीवेचा, उपाधी वेगळा जाणीवेचा.
तेची पुण्यवंत तेची परोपकारी,
तेची पुण्यवंत तेची परोपकारी,
तेची पुण्यवंत तेची परोपकारी.
तेची पुण्यवंत तेची परोपकारी.
प्रबोधित्या नारी नर लोका.
प्रबोधित्या नारी नर लोका. प्रबोधित्या नारी नर लोका.
नाही त्या विटाळ अखंड सोवळा.
नाही त्या विटाळ अखंड सोहळा.
त्या विटाळ अखंड सोवळा.
नाही त्या विटाळ अखंड सोहळा.
उपाधी वेगळा जाणीवेच्या.
उपाधी वेगळा जाणीवेचा. उपाधी वेगळा जाणीवेचा.
तुका म्हणे त्यांचे पायी पाय पोसा.
म्हणे त्यांचे पायी पाय पोस.
तुका म्हणे त्यांचे पायी पाय पोसा.
तुका म्हणे त्यांचे पायी पाय पोस.
होनिया वास करीन तेथे.
होनिया वास करीन तेथे. होनिया वास करीन तेथे.
नाही त्या विटाळ अखंड सोवळा.
नाही त्या विटाळा अखंड सोहळा.
नाही त्या विटाळ अखंड सोवळा.
नाही त्या विटाळा अखंड सोहळा.
उपाधी वेगळा जाणीवेच्या.
उपाधी वेगळा जाणीवेचा. उपाधी वेगळा जाणीवेचा.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा
जय जय विठोबा रखुमाई.
जय
जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
ब्रह्मरस गोडी तयासी पावली. ब्रह्मरस गोडी गोडी तयासी पावली.
ब्रह्मरस गोडी तयासी पावली. ब्रह्मरस गोडी तयासी पावली.
ब्रह्मरस गोडी तयासी पावली. ब्रह्मरस गोडी तयासी पावली.
ब्रह्मरस गोडी तयासी पावली. ब्रह्मरस गोडी तयासी पावली.
वासना निमाली समूळ ज्यांची, वासना निमाली समूळ ज्यांची, नाही त्या विटाळ अखंड सोवळा, नाही त्या विटाळ अखंड सोवळा.
वासना निमाली समूळ त्याची, वासना निमाली समूळ त्याची, नाही त्या विटाळा
अखंड सोवळा.
अखंड सोहळे, नाही त्या विटाळा अखंड सोहळा.
ब्रह्मरस गोडी गोडी तयासी भावली, ब्रह्मरस गोडी ब्रह्मरस गोडी तयासी भावली.
ब्रह्मरस गोडी तयासी पावली, ब्रह्मरस गोडी तयासी पावली.
वासना निमाली समूळ ज्यांची, वासना निमाली समूळ ज्यांची, नाही त्या विटाळ अखंड सोवळा, नाही त्या विटाळ अखंड सोवळा.
वासना निमाली समूळाची, वासना निमाली समूळ त्याची, नाही त्या विटाळा अखंड सोहळा, नाही त्या विटाळा अखंड सोहळा.
सोवळा. उपाधी वेगळा जाणीवेच्या, उपाधी उपाधी वेगळा, उपाधी वेगळा, उपाधी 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 वेगळा जाणीवेचा, उपाधी वेगळा, उपाधी वेगळा, उपाधी वेगळा. आ आ उपाधी वेगळा जाणीवेचा, उपाधी वेगळा जाणीवेचा नाही त्या विटाळ अखंड सोवळा, नाही त्या विटाळ विटाळ अखंड सोवळा.
उपाधी वेगळा जाणीवेचा, उपाधी वेगळा जाणीवेचा, उपाधी वेगळा रे रे ना आ आ रे रे आ रे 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 ना उपाधी वेगळा जाणीवेचा, उपाधी वेगळा जाणीवेचा, उपाधी वेगळा जाणीवे
जाणीवेचा उपाधी जाणीवेचा नाही त्या विटाळ अखंड सोवळा, नाही त्या विटाळ अखंड सोवळा.
सोळे विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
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 बोला पुंडलिक
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर
महाराज की
जगद्गुरु तुकाराम
महाराज की महाराज की विठ्ठल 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 विठ्ठल.
सद्गुरु ब्रह्मरस गोडी तयासी फावली, ब्रह्मरस गोडी तयासी फावली, वासना निमाली समूळ ज्याची, नाही त्या विटाळ अखंड सोवळा, उपाधी वेगळा जाणीवेच्या.
मन हे निश्चळ झाले एके ठाई, मन हे निश्चळ झाले एके ठाई, तया उणे काही निज सुखा, नाही त्या विटाळ अखंड सोवळा, उपाधी वेगळा जाणीवेच्या. तेची पुण्यवंत तेची परोपकारी, तेची पुण्यवंत तेची प्रभो परोपकारी, प्रबोधित्या नारी नरलोका, नाही त्या विटाळ अखंड सोवळा, उपाधी वेगळा जाणीवेच्या. तुका म्हणे त्यांचे पायी पायपोस, तुका म्हणे त्यांचे पायी पायपोस, होवोनिया वास करीन तेथे, नाही त्या विटाळ अखंड सोवळा, उपाधी वेगळा जाणीवेच्या. विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
ब्रह्मरस गोडी तयासी फावली, वासना निमाली समूळ ज्याचे, नाही त्या विटाळ अखंड सोवळा, उपाधी वेगळा जाणीवेच्या. जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांचा अत्यंत प्रसिद्ध अत्यंत महत्त्वाचा असा अभंग आहे. या अभंगामधून तुकाराम महाराजांनी ब्रह्मरसाची प्राप्ती कोणाला होते याचं काहीतरी एक अधिकाराचा विचार करून, याच्या अधिकाराचा विचार करून त्या संत महात्म्यांचं वर्णन केलेलं आहे ज्याला ब्रह्मरसाची गोडी प्राप्त झालेली आहे. त्या अधिकाराचा विचार प्रस्तुत अभंगामधून तुकाराम महाराजांनी मांडला आणि तो अधिकार प्राप्त झाल्यानंतर त्याच्या ठिकाणी दिसणाऱ्या संत लक्षणांचा विचार तुकाराम महाराजांनी प्रस्तुत अभंगामध्ये केला आणि तो करून तुकाराम महाराजांनी त्यांच्या चरणाजवळ पायपोस होऊन राहण्याची इच्छा व्यक्त केली. या सगळ्या अभंगाचा भाव जर आपण लक्षात घेतला तर आपल्याला हे लक्षात येईल की हा अभंग वाचल्याशिवाय बाबांशिवाय कोणी डोळ्यासमोर उभं राहत नाही. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला काही काही अभंगच तुकोबारायांचे असे आहेत की ते अभंग तुकोबारायांनी ज्या काळामध्ये ज्या अनुभवातून रचले, त्यांच्या मुखातून व्यक्त झाले, तो अनुभव त्यांचा असेल आम्हाला माहिती नाही, तुकोबाराय कसे आम्हाला माहिती नाही, पण तुकोबारायांचे ते अभंग वाचून, त्या अभंगाचा अभ्यास करून, त्या अभंगाचं अखंड ध्यान करून, त्या अभंगाचीच कायम त्या अभंगाचं वेड लागून ज्या महात्म्यांनी नंतरच्या काळामध्ये तो अनुभव स्वतःच्या ठिकाणी दाखवून दिला, अशी काही मंडळी नंतरच्या काळामध्ये होऊन गेली. संत वाङ्मयाचं सातत्य <clears throat> हे नेहमी संतांच्या मार्गानं जाणाऱ्या व्यक्तिमत्वांच्या अभ्यासातून आणि त्यांच्या साधनेतून टिकत असतं, हे लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला संत वाङ्मयाचं सातत्य टिकवायचं आहे ना, ज्ञानेश्वरीचं सातत्य टिकवायचं आहे ना, गाथ्याचं सातत्य टिकवायचं आहे ना, मग गाथ्याचं सातत्य नुसता गाथा मुखोद्गत करून टिकणार नाही. मग त्याच्याकरता काय करावं लागेल? तुकोबारायांनी त्या अभंगातून आपल्याला आलेला जो अनुभव आमच्यासमोर सोपा करून मांडलेला आहे, तो अनुभव जोपर्यंत आपल्या जीवनातून व्यक्त होत नाही आणि तो अनुभव लोकांना दिसून जोपर्यंत आपल्या मार्गाने लोक यायचा प्रयत्न करत नाही तोपर्यंत संत वाङ्मयाचं सातत्य टिकलं असं म्हणता येत नाही. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि अशा पद्धतीनं संत वाङ्मयाचं अनुसंधान ठेवत, संत वाङ्मयाचं ध्यान करत, संत वाङ्मय हेच जीवनाचं ध्येय मानून ज्या महात्म्यांनी नंतरच्या काळामध्ये वाटचाल केली त्यातले जो